कर्जत तालुक्यात झालेल्या जोरदार पावसानं कशेळे बाजारात पावसानं हजेरी लावल्यानं बाजारातील गटारं पाण्यानं तुडुंब भरून वाहत होती. यामुळे गटारं तुंबल्यानं पावसाचं सर्व पाणी हे कशेळे बाजारातील कशेळे कोठिंबे रस्त्याला असलेल्या दुकानात तसंच द रायगड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड अलिबाग शाखा कशेळे या बँकेत शिरले असून सर्व दुकानदारांचं तसंच बँकेतील खातेदारांचे हाल झाले. ग्रामीण भागातील लोकांना सोयीस्कर बाजारपेठ असून गुरुवारी झालेल्या जोरदार पावसानं कशेळे कोटिंबे रस्त्याच्या बाजूला असलेल्या गटारं ही पाण्यानं तुडुंब भरल्यानं सर्व पाणी दुकानात शिरलं. तसंच रायगड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड अलिबाग शाखा कशेळे येथील बँकेत सुद्धा हे पाणी शिरलं होतं. यामुळे खातेदारांना पाण्यातून वाट काढत बँकेत जावं लागत होतं. तसंच दुकानदारांच्या दुकानात पाणी शिरल्यानं दुकानात घाण, कचरा, चिखल शिरल्यानं मालाचं नुकसान झालंय. बाजारातील गटारांकडं दुर्लक्ष केल्यानं आणि वेळीच साफसफाई केली नसल्यानं गटारं पाण्यानं आणि घाण कचऱ्यानं भरून गेली होती. वेळीच गटारं साफ न केल्यानं पहिल्याच जोरदार पावसात ही गटारं तुंबल्यानं सर्व पाणी दुकानात आणि बँकेत गेल्यानं सर्वांचंच नुकसान झालंय.